श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला नव्वदावा सर्ग वाचूया. त्यानंतर जेव्हा ते दहा वानर पृथ्वी आणि आकाश या दोन्ही ठिकाणी इंद्रजिताला शोधून परतले, तेव्हा त्यांनी दोन्ही बंधू श्रीराम आणि लक्ष्मण बाणांनी विद्ध झालेले पाहिले. ज्याप्रमाणे पाऊस पाडून देवराज इंद्र शांत व्हावा, त्याप्रमाणे तो राक्षस इंद्रजित जेव्हा आपले काम साधून बाण वर्षाव करायचा थांबला, तेव्हा सुग्रीवासह बिभीषण देखील त्या ठिकाणी आला. हनुमानाबरोबर नील, द्विविद, मैंद, सुषेण, कुमुद आणि अंगद सारेच श्री रघुनाथांना पाहून सत्वर शोक करू लागले. त्यावेळी ते दोन्ही भाऊ रक्तबंबाळ होऊन बाणांच्या शय्येवर पडले होते. बाणांनी त्यांचे शरीर व्यापले होते. ते निश्चल होऊन मंद मंद श्वास घेत होते. त्यांच्या हालचाली थंडावल्या होत्या. सापाप्रमाणे श्वास ओढणाऱ्या आणि निचेष्ट पडलेल्या त्या दोन भावांचा पराक्रम मंद झालेला होता. त्यांचे सारे अंग रक्तस्राव झाल्यामुळे रक्ता रक्तलांछित झाले होते. ते दोघेही तुटून खाली पडलेल्या दोन सुवर्णमय ध्वजांप्रमाणे दिसत होते. वीरशय्येवर झोपलेले मंदावलेल्या हालचालींचे ते दोन वीर पाहून तेथे जमलेल्या अनेक यूथपतींचे डोळे अश्रूंनी भरून आले. बाणा बाणजालांनी आवृत्त होऊन पृथ्वीवर पडलेल्या त्या दोन रघुवंशी बंधूंना पाहून बिभीषणासह सारेच वानर व्यथित झाले. साऱ्या वानरांनी सर्व दिशांना आणि आकाशात वारंवार पाहूनही मायेने लपलेला रावणकुमार इंद्रजित त्यांना रणभूमीवर दिसला नाही. तेव्हा बिभीषणाने मायाविद्येचा आश्रय घेऊनच पाहण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्याला मायेनेच लपलेला आपला पुतण्या समोरच उभा ठाकलेला दिसला. त्याचे कर्म अनुपम होते आणि युद्धस्थळी त्याला कोणीही प्रतिद्वंद्वी नव्हता असे बिभीषणाला वाटले. तेज, यश आणि पराक्रमाने युक्त बिभीषणाने मायाविद्येने वरदानाच्या प्रभावाने लपलेला यशस्वी वीर इंद्रजित हुडकून काढला. श्रीराम आणि लक्ष्मण रणभूमीवर पडलेले पाहून ते मृत पावले आहेत अशा इंद्रजिताचा समज झाला. त्याला मोठा आनंद झाला. त्याने सगळ्या राक्षसांचा हर्ष वाढवीत आपल्या पराक्रमाचे वर्णन करण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, ते पहा, ज्यांनी खरदूषणांचा वध केला होता ते दोन बंधू महाबली श्रीराम आणि लक्ष्मण माझ्या बाणांनी मारले गेले. जरी सर्व मुनिगण, सर्व देव आणि सर्व असुर आले तरी ते या बाणांच्या जाळ्यातून या दोघांना सोडवू शकणार नाही. ज्या कारणानं चिंताक्रांत आणि शोकग्रस्त होऊन माझ्या पित्याला सगळी रात्र शय्येला स्पर्श केल्याविना घालवावी लागत होती, तसेच ज्या कारणानं ही सारी लंका वर्षाकाळच्या नदीप्रमाणे गढूळलेली झाली होती, ते कारणच मी नाहीसं केलं. आम्हा सर्वांना अनर्थकारक असा मूळ दोषच मी आज शांत केला. ज्याप्रमाणे शरद ऋतूतले सारे मेघ पाणी वर्षवू न शकल्यामुळे व्यर्थ ठरतात, त्याचप्रमाणे श्रीराम, लक्ष्मण आणि संपूर्ण वानरांचे सारे बल विक्रम निष्फळ झाले आहेत. आपल्याकडे पाहणाऱ्या त्या सर्व वानरांना इतके म्हणून रावणकुमार इंद्रजिताने वानरांच्या त्या साऱ्या सुप्रसिद्ध यूथपतींना देखील मारण्यास सुरुवात केली. त्या शत्रुसूदन निशाचराने नील नीलला नऊ बाणांनी घायाळ केले. मग मैंद आणि द्विविदावर तीन तीन उत्तम सायक सायक बाण सोडून त्याने त्यांना त्रस्त केले. मग त्या महाधनुर्धर इंद्रजिताने जांबवानाच्या छातीवर एका बाणाने खोल जखम करून वेगवान हनुमानालाही दहा बाण मारले. रावणकुमाराचा वेग त्यावेळी खूप वाढला होता. त्याने युद्धस्थळी अमित पराक्रमी गवाक्षाला आणि शरभाला देखील दोन दोन बाण मारून घायाळ केले. त्यानंतर अत्यंत उतावीळपणे बाण बाण सोडणाऱ्या रावणकुमार इंद्रजिताने पुन्हा बाणांचा वर्षाव करून लंगूरराज गवाक्षाला आणि वालीपुत्र अंगदाला जखमी केले. अशा प्रकारे अग्नितुल्य तेजस्वी बाणांनी त्या मुख्य वानरांना घायाळ करून महान धैर्यशाली आणि बलवान रावणकुमार तेथे जोरजोराने गर्जना करू लागला. आपल्या बाणसमूहांनी त्या वानरांना पीडा देत आणि भयभीत करीत महाबाहू इंद्रजित पराक्रमाचे प्रदर्शन करू लागला आणि तो म्हणाला, राक्षसांनो पहा, मी युद्धाच्या तोंडावरच भयंकर बाणांच्या पाशांनी या दोन भावांना श्रीराम लक्ष्मणांना एकत्र बांधून टाकलं आहे. इंद्रजित असे म्हणाल्यावर कूट युद्ध करणारे ते सारे राक्षस विस्मयचकित आणि हर्षभरीत होऊन मेघांप्रमाणे गंभीर स्वरात सिंहनाद करू लागले. त्याच्या त्या कर्माने श्रीराम मारले गेले असे समजून त्यांनी रावणपुत्राचे अभिनंदन केले. इंद्रजिताने देखील जेव्हा श्रीराम आणि लक्ष्मण पृथ्वीवर निचेष्ट पडले आहेत असे पाहिले तेव्हा त्यांचा श्वास बंद पडला आहे असे त्याला वाटले. त्यामुळे तोही ते मेले आहेत असे समजला. त्यामुळे युद्धविजयी इंद्रजिताला मोठा आनंद झाला. तो साऱ्या राक्षसांचा हर्ष वाढवीत लंकापुरीला गेला. श्रीराम आणि लक्ष्मणांची शरीरे सारीच अंगोपांगे बाणांनी व्यापलेली पाहून सुग्रीवाच्या मनी भय दाटले. त्याच्या मुखावर दैन्य पसरले. अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. नेत्र शोकाने व्याकुळ झाले. त्यावेळी अत्यंत भयभीत झालेल्या वानरराजाला बिभीषण म्हणाला, सुग्रीवा, घाबरू नकोस. घाबरून काही व्हायचं नाही. आवर तुझे अश्रू. सगळ्याच युद्धात बहुधा अशीच स्थिती असते. त्यात विजय निश्चित कुणाचा हे सांगता येत नाही. जर आपलं भाग्य बाकी असेल तर हे दोन्ही महाबली महात्मा अवश्य मूर्छेतून बाहेर येऊन सावध होतील. वानरराज, तू स्वतःला आणि मला अनाथाला देखील सांभाळ. जे लोक सत्यधर्माच्या ठायी अनुरक्त असतात त्यांना मृत्यूचं भय वाटत नाही. असे म्हणून बिभीषणाने पाण्याने भिजलेल्या हातांनी सुग्रीवाचे दोन्ही डोळे पुसले. त्यानंतर हातात पाणी घेऊन ते मंत्रित करून धर्मात्मा बिभीषणाने सुग्रीवाच्या डोळ्यांना लावले. मग बुद्धिमान वानरराजाचे भिजलेले मुख पुसून तो न घाबरता समयोचित बोलू लागला. तो म्हणाला, वानर सम्राटा, ही वेळ घाबरून जाण्याची नाही. अशा वेळी अधिक स्नेहाचं प्रदर्शन देखील मृत्यूचं भय उपस्थित करतं. म्हणून सर्व काम बिघडवून टाकणारी ही भीती सोडून श्रीरामचंद्रांचं स्वामित्व लाभलेल्या या सेनांच्या हिताचा विचार कर. जोपर्यंत श्रीरामचंद्र सावध होत नाहीत तोपर्यंत त्यांचं आपल्यालाच रक्षण केलं पाहिजे. शुद्धीवर आल्यावर हे दोन्ही रघुवंशी वीर आपलं सारं भय दूर करतील. श्रीरामांच्या दृष्टिकोनातून हे संकट काहीही नाही. ते मृत पावणं शक्यच नाही. कारण ज्यांचं आयुष्य संपुष्टात आलेलं असतं त्यांच्यासाठी लक्ष्मी दुर्लभ होते. त्याला अनुसरून लक्ष्मीनं शरीरकांतीनं यांचा त्याग केलेला नाही. तेव्हा तू स्वतःला सांभाळ आणि आपल्या सेनेला धीर दे. तोपर्यंत मीही घाबरलेल्या या सेनेला पुन्हा धीर देऊन सुस्थिर करण्याचा प्रयत्न करतो. कपिश्रेष्ठा, पहा, या वानरांच्या मनात भय दाटलं आहे. म्हणूनच हे डोळे फाडून फाडून इकडं तिकडं पाहत आहेत आणि आपापसात कुजबूज करीत आहेत. मला हर्षानं इकडं तिकडं धावपळ करताना पाहून आणि माझ्यापासून धैर्य प्राप्त करून ही सेना प्रसन्न होताना पाहून हे सारे वानर पूर्वी वापरलेल्या पुष्पमालेप्रमाणे आपल्या साऱ्या भयशंका त्यागतील. अशा प्रकारे सुग्रीवाला आश्वासन देऊन राक्षसराज बिभीषणाने पळून जायला उत्सुक झालेल्या वानरसेनेला फिरून आश्वासन देण्यास सुरुवात केली. इकडे महामायावी इंद्रजित साऱ्या सेनेसह लंकापुरीला परतला आणि आपल्या पित्यापाशी आला. तेथे रावणापाशी येऊन त्याने हात जोडून प्रणाम केला आणि श्रीराम लक्ष्मण मारले गेल्याची प्रिय वार्ता ऐकविली. राक्षसांमध्ये बसलेल्या रावणाने आपले दोन्ही शत्रू मारले गेल्याचे वृत्त ऐकले तेव्हा त्याने हर्षभरीत होऊन आपल्या पुत्राला हृदयालिंगन दिले. मग त्याचा त्याच्या मस्तकाचे अवघ्राण करून त्याने प्रसन्नचित्त होऊन त्याला ती घटना विस्ताराने ऐकविण्यास सांगितले. विचारल्यावर इंद्रजिताने पित्याला सारा वृत्तांत अथपासून इतिपर्यंत ऐकविला आणि श्रीराम लक्ष्मणांना बाणांच्या बंधनात कसे बांधले, ते कसे निस्तेज आणि निचेष्ट होऊन पडले आहेत ते सांगितले. महारथी इंद्रजिताने ते कथन ऐकवून रावणाचा अंतरात्मा हर्षोद्रेय हर्षोद्रेकाने प्रफुल्लित झाला. दशरथ नंदन श्रीरामांकडून जे भय व चिंता निर्माण झाली होती त्याचा त्याने त्याग केला आणि प्रसन्न वचनांनी त्याचे त्याने पुत्राचे अभिनंदन केले. इथे नव्वदावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण एक्क्याण्णवावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. धन्यवाद. जय जय श्रीराम.